बेलाच्या झाडाचे महत्व आणि बेल अर्पण करण्याचे शास्त्र. बेलाचे झाड आपल्या घरात लावणे शुभ आहे, कारण बेलाच्या झाडात त्रिदेव असतात, ब्रह्मा, महेश आणि विष्णू. बेलाच्या मुळात ब्रह्मदेवाचा वास आहे, मध्यभागी विष्णू विराजमान आहेत आणि वरच्या बाजूला स्वतः महेश. बेलाचे झाड शिवस्वरूप आहे, केवळ त्याच्या दर्शनाने पापांचा नाश होतो. बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यास सर्व तीर्थांना प्रदक्षिणा घातल्याचे पुण्य प्राप्त होते. धर्मशास्त्रानुसार बेलाच्या झाडामुळे परिसर शुद्ध, पवित्र आणि आरोग्य संपन्न राहतो. तुळशीच्या झाडासारखे महत्त्व आहे. धर्मशास्त्रात असेही सांगितले आहे की बेलाच्या झाडाखाली शिव पार्वती अभिषेक पूजा केल्यास, अनुष्ठान केल्यास अथवा जप, तपश्चर्या केल्यास त्याचे फळ हजार पटीने वाढते. बेलाच्या झाडाखालून प्रेत गेल्यास त्या व्यक्तीस मोक्ष मिळतो. एखाद्या व्यक्तीने बेलाचे झाड लावले, त्याचे संगोपन, वर्धन केले तर त्या व्यक्तीस 1 कोटी शिवालय बांधल्याचे पुण्य प्राप्त होते. बेलपत्राला भगवान शिव यांच्या पूजेमध्ये विशेष महत्त्व आहे. एक बेलपत्र अर्पण केल्यानेही महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष देखील म्हणतात. बेलपत्र तसेच श्रीफळ म्हणून ओळखले जाणारे हे फळ खूप उपयुक्त आहे. ज्या झाडावर ते येते त्याला शिवद्रुम असेही म्हणतात. बेलवृक्ष समृद्धीचे प्रतीक आहे, अत्यंत पवित्र आणि समृद्धी देणारे आहे. शिवपुराणानुसार श्रावण महिन्यात सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने 1 कोटी कन्यादान समतुल्य होते. पंडित दयानंद शास्त्री यांनी सांगितले की बेलपत्राने शिवलिंगाची पूजा केल्यास गरिबी दूर होते व सौभाग्य लाभते. भगवान शिव फक्त बेलपत्राने प्रसन्न होत नाही, तर त्यांचे अर्ध अंश बजरंगबली हनुमान देखील खुश होतात. शिवपुराणानुसार बेलवृक्ष लावून संपूर्ण कुटुंब विविध पापांच्या प्रभावापासून मुक्त होते. ज्या ठिकाणी बेलवृक्ष आढळतात त्या स्थानास काशीतीर्थाप्रमाणे पूजनीय आणि पवित्र मानले जाते. अशा ठिकाणी उपासना केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. बेलपाने शंकराचा आहार मानली जातात, म्हणून भक्त त्यांना मोठ्या श्रद्धेने महादेवांना अर्पण करतात. शिवपूजनासाठी बेलपत्र खूप महत्त्वाचा मानला जातो. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून महादेव लगेच प्रसन्न होतात. असे मानले जाते की बेलपत्राशिवाय भगवान शिवची पूजा पूर्ण होत नाही, परंतु बेलपत्रात फक्त 3 पाने असणे आवश्यक आहे, तरच ते बेलपत्र शिवलिंगावर चढवण्यास पात्र आहेत. बेलपत्र भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. भांग, धोत्र्याचे फूल आणि बेलपत्राने प्रसन्न होणारे महादेव हे एकमेव देव आहेत. शिवरात्रानिमित्त बेलपत्रातून शिवजींची केवळ पूजन केले जाते. तीन पाने असलेली बेलपत्रे सहज उपलब्ध आहेत, परंतु असे काही बेलपत्र आहेत जे दुर्मिळ पण चमत्कारी आणि आश्चर्यकारक आहेत. खरं तर बेलपत्र आपल्यासाठी उपयुक्त वनस्पती आहे. हे आपले दुःख दूर करते. भगवान शिव यांना अर्पण करण्याची भावना अशी आहे की जीवनात आपण लोकांच्या संकटातही कामी आले पाहिजे. भगवान शिव यांना ती व्यक्ती किंवा वस्तू प्रिय आहे जी इतरांच्या दुःखामध्ये कामी येते. देवाच्या कृपेनेच आपल्याला सर्व वनस्पती मिळाल्या आहेत, म्हणून आपल्याकडे वृक्षांबद्दल सद्भावना आहे. ही भावना आपोआप झाडे आणि वनस्पतींचे संरक्षण करण्यास प्रेरित करते. पूजेमध्ये बेलपत्र अर्पण करावयाचा मंत्र. भगवान शिव यांच्या उपासनेत हा मंत्र सांगून बेलपत्र सहित दिला जातो. हा मंत्र अत्यंत पौराणिक आहे. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रच त्रिधायुतम त्रिजन्म पापसंहारं बिल्वपत्र शिवार्पणम. अर्थ: तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्मांचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव, मी तुम्हाला तीन पानांचे बेलपत्र अर्पण करत आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. धर्मशास्त्राप्रमाणे महादेवाला बेल कसा अर्पण करावा? ओम नमः शिवाय नमः शिवाय शिवाय नमः हर हर महादेव. शिवाला बिल्वपत्र खूपच प्रिय आहे. एक बिल्वपत्र अर्पण केल्यामुळे तीन जन्माचे पाप नष्ट होते, असा श्लोक आहे. बिल्व अष्टकात त्याचे अनन्यसाधारण महत्त्व सांगितले आहे. श्रावणात आपण दर सोमवारी कमीत कमी 108 बिल्वपत्र अर्पण करतो. ज्याला शक्य आहे ते लाखोळी अर्पण करतात. त्यासाठी बेल कसा वाहावा त्याचे शास्त्रात सांगितलेले नियम आपण पाहू. भगवान शिवाला बेल वाहताना अंगठा, अनामिका आणि मध्यबोट यांच्या मदतीने बेलपत्र अर्पण करा. बेल वाहताना देठ आपल्याकडे ठेवून पालथा बेल अर्पण करावा. गंगाजल असेल तर त्यात बिल्वपत्र आणि काळे तीळ पाण्यात मिसळूनही शिवाला एक तांब्याभर पाणी ओम नमः शिवाय म्हणत अर्पण करू शकता. बेल वाहताना निसून घ्यावा. बेलपत्राची पाने तुटकी फाटकी नसावी. तीन पाने पूर्ण असावीत. बिल्व वृक्षालाच एक पाणी, दोन पाणी, चार पाणी, पाच पाणी, सात पाणी, नऊ पाणी, 11 पाणी बेल आला असेल तर त्याचे वेगवेगळे महत्त्व आहे. तो बेल पण शिवाला प्रिय आहे, कारण त्याचे विशेष महत्त्व आहे. बेल तोडताना फांदीसह बेलपत्र कधीही तोडू नये आणि फांदीसह कधीही अर्पण करू नये. यामुळे दोष निर्माण होतो. फक्त तीन पाने असलेले बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करावे. बेल निवडून निसून त्याचे देठ काढून स्वच्छ पाण्याने धुवून मगच अर्पण करावा. वेळ असेल तर बेलावर ओम लिहून किंवा विभूती, चंदन लावून बेल वाहण्याचे अधिक महत्त्व आहे. बेलपत्र सोमवारी तोडू नये. बेलपत्र कधीच शिळे होत नाही, त्यामुळे रविवारीच बेलपत्र तोडून ठेवावे. बेलपत्र तोडताना भगवान शिवाचे स्मरण करीत बेल तोडावा. शिव शिव हर हर महादेव, नमः शिवाय, ओम नमः शिवाय यापैकी कोणत्याही मंत्राचा जप करीत बेल तोडावा. यामुळे महादेव आनंदित होऊन कृपा प्राप्त होते. सोमवार, चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या या तिथीला चुकूनही बेलपत्र तोडू नये असे शास्त्रात सांगितलेले आहे. श्री स्वामी समर्थ.